नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक बघा, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 30 September 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजच्या सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर 2 शेड फुल झालेले, ग्राउंड पूर्ण रिकाम आहे. 2 शेड फुल झालेले म्हणजे जवळपास 400पर्यंतची आवक आहे आज मित्रांनो. एक नंबरच्या शेडमध्ये अर्धी लाईन पिकअप, एक लाईन पिकअपची लागलेली आणि एक लाईन ट्रॅक्टरची आहे. 2 नंबरच्या शेडमध्ये दोन्ही लाईन <clears throat> ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, आजचे कसे असताय बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार खाद, गोल्टी, चांगला माल, ॲव्हरेज माल या सर्वांचे बाजारभाव कळून जातील. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. ट्रॅक्टरमधील लिलाव सुरू झालेला आहे मित्रांनो. सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेणार आहे, त्यानंतर आपण पिकअपमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिलाच ट्रॅक्टर आहे, पहिली लाईन, पहिला ट्रॅक्टर. काय भाव गेले?
1040.
1040, 1040 रुपीज. कुठला माल आहे?
पिंपळगाव
पिंपळगाव सुपर माल आहे. 1040 जाईल. बर, किती गेले होई खाद? 601. बर, किती गेले दादा?
870
870. बर, 870 रुपये जायले. गोल्टी, सुपर गोल्टी. किती गेलेले?
970.
970 जायले. बर, ओके. डॅमेज आला कसा भाऊ? काय गेले?
चनकापूर डॅम.
किती गेले?
1626.
1626, 1626 रुपये, 1626. कुठला माल आपला?
तिरह.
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 तिरह. बरं, 1626 जायले. तिरह कुठं आले?
चनकापूर डॅम.
चनकापूर धरणा शेजारी. बरं, कोणतं बियाणं याचं?
पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी का? सुपर क्वालिटी एकदम. 1626 ना? 1626. किती माल आहे आगरी?
चार एक ट्रॅक्टर.
4 एक ट्रॅक्टर. चाळीतून कसा निघतो?
एकदम व्यवस्थित आहे.
एकदम व्यवस्थित आहे ना? काय पावडर वापरता का आपण?
नाही, काही.
काहीच नाही. बरं, 1626 रुपये, सुपर क्वालिटी एकदम.
पावडर मारल्यानंतर फिकट पडतो माल, जवळ पडतो,
थोडा कलर जातो ना त्याचा. बरोबर आहे, बरोबर. 1626 रुपये, सुपर क्वालिटी. पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1626 रुपये आज रेट भेटलेला आहे. किती गेले भाऊ?
1021.
1021. कुठला आहे माल? उंबरखेड. बरं, 1021 गेलेले. किती गेले हो? 900. 900 किती? 990. बरं, उंबरखेडचाच माल आहे. 990 रुपये. किती गेले काके? 1090. कुठला माल आपला? उंबरखेड. साईज मीडियम आहे, 45 पासून 55 पर्यंत. उंबरखेडचा माल. किती माल घरी राहिला?
अजून आहे ना 3 एक.
3 एक ट्रॅक्टर. ओके, 1090. किती गेले भाऊ? माऊली.
1121, 1121 rupees. हलकासा डॅमेज आहे. 1121. कुठला आहे मला आपला? कोकणगाव. बर, कोणतं बियाणं आहे माहिती आहे का? ओके. भाऊ, किती गेले?
1090.
1090 रुपये. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा 1090 गेलेले. पावती आपल्याकडे. 1090 रुपीज गेली होई खात.
300.
300. कुठली खात?
बेड.
बीएडचे 300 रुपये. भाऊ, काय गेले?
970 रुपये.
970. बर.
गोल्टा.
गोल्टा आहे, गोल्टा, गोल्टा आहे. 970 जायले. मीडियम साईज आहे, बरोबर. सुपर माल, मीडियम साईज. हा भाऊ, किती गेले हो? किती गेले दादा हे? 851, 551.
851.
800 का? बर, 851. किती गेले? 1620. बर, सुपर क्वालिटी एकदम. 1620 गेलेले. कुठला आहे माल आपला? पिंपळगाव. 1620 रुपये जायले. 1626, 1626 rupees. Super quality, 1626. Size बघू शकता, 70-75 mm पर्यंतची साईज आहे. 1626 पूर्ण ट्रॅक्टरमध्ये सुपर क्वालिटी एकदम. पिंपळगावचा माल आहे. बघू पुढं. गोल्टी माऊली, गोल्टी किती गेली?
801 रुपये.
801 एक. बर, 801 रुपये. किती गेले? 1055. 1055. कुठला आहे मला आपला? उंबरखेड. उंबरखेड. 1055 गेलेले. गेले गोल्टी गाव. गोल्टी काय गेले?
980.
980 रुपये. सुपर क्वालिटीची गोल्टी आहे. कलर आहे,
980 गेली बाबा.
कलर आहे, साईज आहे गोल्टीला चांगला. 980 रुपये. बाबा, कांदे काय गेले? 1100 रुपये. किती गेले माऊली? 1099. कुठला आहे मला आपला? शेपूपाडा. कुठं आलंय? कळवण तालुका. 1099 रुपये ॲव्हरेज माल आहे. भाऊ, किती गेले होय गाव? 1152 रुपये. 1152, 1152 rupees average माल आहे. 1152 रुपये. बघू शकता. किती गेली काका गोल्टी? 800. बर, 800 रुपये. कुठली गोल्टी? आहेरगाव. गेले हो? 281. गोल्टी. हा, पिकअपची लाईन आहे, एकच लाईन लागलेली पिकअपची आज. काय भाव गेले बाबा हे? 1060. कुठला आहे माल आपला?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. 1060 गेलेले. कोणतं बियाणं याचं?
अक्षय.
अक्षय. ओके, अक्षय सीडचा कांदा आहे. 1060. बरं, किती माल राहिला वगैरे?
7-8.
7-8 ट्रॅक्टर राहिला अजून. चाळीतून कसं निघतो?
अजून बरं आहे. बरं, लाल लावता का नाही? लाल कांदा नाही. ओके, 1060 गेलेले. बघू पुढं किती गेले दादा आपले? 1131, 1131 rupees. कुठला माल आपला? नांदूर मध्ये. याचं कोणतं बियाणं आहे? प्रसिद्ध कलश कंपनीचं प्रसिद्धी बियाणं आहे. 1100 किती म्हटले? 1100 किती? 31. Okay, 1131 rupees per quintal. Super quality एकदम. किती माल बाकी राहिलो घरी? 8-9 ट्रॅक्टर. ओके, किती गेले दादा हे?
1200.
1281. सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, 60, 65, 70 mm पर्यंतची साईज आहे. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. 1200 किती? 87, 81.
81.
Okay, 1281 rupees. कोणतं बियाणं आहे याचं?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का? बरं, किती माल राहिला हो घरी?
आहे दोन एक गाडी.
दोन एक गाड्या. चाळीतून कसं निघतं?
चांगला.
काय पावडर वापरलेली का आपण याला?
पावडर, सल्फर वापर.
सल्फर वापरलंय का? बरं, काय प्रमाण वापरलंय, काय लक्षात आहे का?
नॉर्मल एकदम.
थोडं वापरलेलं आहे. बरं, 1281 गेलेले आहे मित्रांनो. सुपर पोळीत त्या का चाळीत का?
300-400 ग्रॅमचा असतो. 300, 350 जाळ्यांची कॅरेटची हे आहे.
हां हां आणि
आहे तिच्यात 300-400 किलो.
300-400, अर्धा किलो पर्यंत. बरं, 300-400 कॅरेटांना अर्धा किलो पर्यंत. ओके, thank you. का काय किती? 800, 500. बर, 500 रुपये गेलेले मित्रांनो हे. किती गेले माऊली? का?
1076.
1076, 1076 rupees per quintal. कुठला आहे मला आपला?
खेरगाव.
खेरगाव. ओके, 1076. काय गेले हो हे? 1000 रुपये. ओके, 1000 रुपये गेलेले. किती गेले माऊली?
1051.
1051, 1051 rupees per quintal. खात 200 रुपये.
200.
बर, गोल्टीची खात 200 रुपये जायले. किती गेले मामा हे?
1180.
1180. बर, जोपूळचा कांदा आहे, 1180, सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं याचं?
यालाच आहे.
बियाणंच आहे का? बर, 1180, सुपर क्वालिटी एकदम. किती माल आहे अजून घरी?
संपला आज शेवट.
संपला का? शेवट आहे आज. बर, <laughs> ओके. गेलो 1041. कुठला आहे आपला माल? चारू खेळलं तर. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता येणार. ओके, ते किती गेले भाऊ? 899. 800 कमी. गोल्टी, सुपर गोल्टी एकदम. 899 रुपये जायला. किती गेले का काय? 1200 गेले का? बरं, कुठला आहे माल? कुठले? सर, 1200 रुपये. किती गेले माऊली? का हो?
किती गेले?
1190.
1190 जायले. 1190 rupees, super quality. 1190. बघू पुढं. किती गेले? 1210. बरं, बियाणं माहिती का हो? येलोराचं आहे. 1210 रुपये, सुपर क्वालिटी. 1210 रुपये जाईल. किती गेले भाऊ हे? किती गेले? 1325. सुपर क्वालिटी एकदम. एक साईज माल आहे. 1325 रुपये. कोणतं बियाणं आहे दादा हे? येलोराचं आहे. कुठलं आहे आपण? खानगाव थोडी. बरं, 1325 रुपये जायले. 1325 rupees. Ellora बियाण्यास कांदा आहे. का हो? 1061. Okay, 1061 rupees per quintal. हा बघू काय राहिले. किती? 1290. बरं, कुठला आहे मला आपला? मांगी तुंगी. 1290 पावती. कोणतं बियाणं आहे हो?
राधिका, राधिका.
राधिका. किती माल राहिला हो घरी?
अजून भरपूर आहे.
भरपूर आहे.
हा, 25.
चाळीतून कसा निघतो?
हा?
चाळीतून कसा निघतो? चाळीतून कसा निघतो?
थोडं थोडं टाकेल निघतो.
थोडंफार खराब आहे. बर, 1290 रुपये जाईल. सुपर क्वालिटी, एक साईज माल आहे. 1290 रुपये. हो, गेले होय. 1225. सुपर क्वालिटी एकदम. 1225. कुठला आहे कांदा? कुठला आहे माल?
खेडलं कोळगाव.
खेडले कोळगाव. 1225 रुपये. सुपर क्वालिटी एकदम. किती गेले भाऊ आपले?
1076.
1076. ब्राह्मणगावचा माल आहे. बियाणं कोणतं येतं नाही सांगता. ओके, 1076. किती गेले माऊली? 1280. बर, 1280 rupees, super quality.